आणि आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय अकोल्यात एका मोठी बातमी आलेली. अकोल्यात एका व्यक्तीनं ईव्हीएम मशीन फोडलेलं. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. मशीन फोडणाऱ्या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. श्रीकृष्ण असं त्याचं नाव असल्याचं कळतं. आताची सगळ्यात मोठी बातमी, मशीन फोडणाऱ्या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. पुढची चौकशी जी आहे ती पोलिसांनी सुरू केली आहे. मात्र आताची सगळ्यात मोठी बातमी, श्रीकृष्ण असं या मशीन फोडणाऱ्याचं नाव आहे. का त्याने हे कृत्य केलं याविषयी आता चौकशी सुरू झालेली आहे. मशीनमध्ये बिघाड झाल्याचा राग त्याला आला आणि त्यानंतर त्याने मशीन फोडली असं कळतंय. आताची सगळ्यात मोठी बातमी अकोल्यात नाही तर अकोल्यात एका व्यक्तीनं राग आला कारण मशीन ईव्हीएम मशीन चालत नव्हतं आणि म्हणून त्यानं थेट ते ईव्हीएम मशीनच फोडलं. अर्थात त्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेलं आहे. मशीन फोडणाऱ्या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. थेट जाऊयात गणेश सोनावणे माझे सहकारी आपल्या सोबत आहेत अकोल्यातनं. गणेश, काय नेमकं झालेलं होतं? कारण मशीनमध्ये बिघाड झाला आहे तांत्रिकदृष्ट्या समजू शकतो, मात्र मग थेट मशीनच फोडणं काय इतका राग अनावर आला, काय सांगशील?
हा वैभव, हे बरोबर आहे किंवा त्याला रागात त्यांनी फोडल्याची प्राथमिक माहिती मिळते, पण असे हे झालंय किंवा हा व्यक्ती जो आहे सकाळपासून हा रांगेमध्ये लागला होता, त्याला मतदानाचा त्याचा हक्क बजावता होता, पण मला ते तिथे वारंवार प्रकार घडलाय बंद पडण्याचा, मशीन बंद पडल्याचा, त्याचा राग त्याच्या मनात आला. जेव्हा त्याच्या मतदानाची वेळ आली तिथे मतदान करायला गेला आणि मशीनमध्ये त्याला मतदानात त्याचं त्याला त्याला बिघाड दिसला, त्यामुळे त्या रागाच्या भरात त्याने ती मशीन फोडल्याची प्राथमिक माहिती येत आहे. पण आता हा जो प्रकार आहे हा प्रकार Akola जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी घडलाय की मशीन जे आहे त्या बंद पडलेल्या आहे. पण सकाळी चालवले गुर्दी या ठिकाणी मतदान सुरू व्हायच्या पूर्वीच मशीन बंद पडल्यामुळे त्या ठिकाणी अर्धा तास उशिरा मतदान सुरू झालं आहे आणि याही ठिकाणी असाच प्रकार घडल्याची प्राथमिक माहिती येते. पण या रागाच्या भरात या श्रीकृष्ण व्यक्ती जो आहे यांनी त्या ठिकाणी मशीन फोडल्याचा हा प्रकार घडलेला आहे आणि त्याला पोलिसांनी ताब्यात घेतला आणि त्याची चौकशी करते की नेमकं यांनी का फोडली, एवढा त्याला का राग आला, काय कारण आहे नेमकं.
नक्कीच गणेश, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. का त्यांना हे मशीन फोडलेलं आहे, इतका राग का अनावर आला, या सगळ्याची चौकशी पोलिसांनी आता सुरू केली आहे.